नमस्कार मंडळी, मी Rutuja Ghag तुमचं सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज ब्लॉग खूप स्पेशल आहे आमच्यासाठी, कारण की आम्ही परत चाललो आहे धबधब्यावर. आम्ही गेल्या वर्षी पण गेलेलो आणि यावेळेस पण चाललो आहे. काय
पप्पा कुठे आहेत? ते बघ, ते बघ, तो वाला व्ह्यू दाखव.
हे बघा समोर फॉग फॉग पूर्ण.
थांब मी.
ये रे विघ्न, तू पण ह्या साईडला ये. ए, एका छत्री द्या ना, असे आपण येणार नाही.
पाऊस तरी कुठं आहे तसा पण.
ये मध्ये, ये मध्ये.
या या या.
सॉरी सॉरी. आम्ही 1 2 3 आणि पाठीमागे पप्पा आणि ताई, आम्ही लोक 5 जण चाललोय.
दिसतच नाही ते.
लास्ट टाइम पण आम्ही 5 जण होतो, फक्त एक आमच्या बहिणीने आम्हाला दगा दिला, ती यावेळेस आली नाही, दुसरीकडे गेली, म्हणून आम्ही तिच्यामधली एक रिप्लेसमेंट आणली.
हे बघ.
आणि आम्ही गेल्या वर्षी पण सेम प्लेसवर गेलेलो, त्याचा व्लॉग पण अपलोड झालेला आहे. जर कोणी बघितला नसेल तर तो व्लॉग पण बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन.
सावकाश चल.
हां
<laughs> मी तर 100% आता पडणार आहे हवेलीला.
हां
तो तिथं व्हाईट व्हाईट.
हां. आणि आज एकदम मस्त पाऊस पण पडतोय मगासपासून. ए दीदी, छत्री साईडला कर. हां चला, आता थोडं पुढे गेलं तर दाखवते, कारण की स्लिपरी रस्ता आहे. बघा, आता आम्ही पहिला स्टॉपवरती पोचलोय आणि माझा एक माणूस ठेवलाय छत्री घेऊन, मेमसाब. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. इथून आता आमची खरी ट्रेक चालू होईल है ना.
<laughs> हा,
आता इथून खाली उतरायचं आहे आम्हाला.
कॅमेरा सेट करते तिकडे ती.
हा, आणि पप्पा रस्ता शोधायला चालले आहेत.
ए भाईसाहेब, पाय सटकतात माझं.
हे आपण लास्ट टाइम इथून गेलेलो की दुसरीकडून कुठून तरी गेलेलो?
हो. इथूनच.
मला असं वाटतं आपण इथे चपला काढूया, तिथे काढूया ना.
मग तिथेच काढलेले गेले टायमाला आपण. ये.
कंट्रोल. <laughs> खाली रस्ता पूर्ण स्लिपरी आहे. विघ्न पुढे जा आणि हात दे. जा.
तिथून
नविताताई येशील ना?
तिथून जा, इथून सरक कर.
हा इथून चल, इथून चल, इथून चल, इथून चल. दीदी, दीदी या. ही आमची सिनेमॅटिक फोटोग्राफर आहे. हे विघ्न्या थांब, इथे कुठे हात पण नाही लावू शकत यार, बाजूला कॅक्टसची झाडं आहेत. हे विघ्न्या छत्री
ये आता काय आले. हे बघा.
आता पडली असती. इथे चपला काढूया ना. चला आता खाली जाऊया.
तुझं कुठून येते?
दीदी दीदी या साईडून ये, या साईडून ये. हा
इथूनच यायला लागला पाहिजे.
ए जा तिकडून जा, घसरगुंडी करत करत डायरेक्ट खाली.
हो. माझी आजी आली तुझ्याकडे.
माझ्या नातवाला काय केला? पडलीस?
चला आता खाली छत्री.
चला ए चल चल.
त्याला वरती कसलं बोलवलं?
वरती कशाला येतोयस? मगाशी जे करत होतो तिकडे. कुठून गेलास खाली? पप्पा चला खाली. ये कुठून गेला हा?
तुका उभी राहायचा.
व्हिडिओ काढते मी.
बघा आता आम्ही पोचलोय. बघा ह्यानी एक डुबकी मारून पण आला हा, आणि ती तिकडे फोटोसाठी थांबली आहे. जा जा आतमध्ये जा ना. ए दीदी आतमध्ये जा ना, नाही लागणार, जा जा. अरे मग काय झालं, जा, नंतर नाही वाटणार गार. आबा जाऊन आला, जा ना,
पाणी जाऊ तिच्यावरती.
जा. थांब बाई, आता हिचे फोटो काढते मी. आता बोल, आता बोल, गार आहे ना?
आणि मला हसत होती.
खूप गार आहे पाणी.
जा जा.
काय नाही, त्याचा व्हिडिओ काय नाही आपला.
कोणाची?
म्हणजे बाबा गोल फिरतो पाणी.
हा हे बघा आम्ही ते इथे आलेलो.
मजा तुझ्या तिथे त्या गोल गोल फिरते.
यावेळेस थोडस पाणी कमी आहे कारण की आम्ही लवकर आलोय. आणि हे बघा कसं गोल गोल फिरतंय.
<laughs>
आम्हाला दुसऱ्या वॉटरफॉलवर जायची गरजच नाही कारण की आमच्या गावातच आहे. आम्ही आमच्या गावातलेच येतो. आणि आता इथे सगळ्यांना थंडी <laughs> लागली आहे, कुडकुडते. चला पुढे, चला पुढे.
अय्यो.
इथून आरामात जरा.
नाही तिकडे. इथे फोटो मस्त आहे, मस्त आहे.
हा
पाऊस पडायच्या अगोदर असं सुका भेटला आता पाऊस.
बस बस बस, त्या खड्ड्यात बस.
<laughs> खड्ड्यात बस, आतमध्ये राहा उभी.
तुंबाव तुंबाव तुंबाव.
उभी राहा त्याच्या. हा ओढ
ती बघा, ती तेवढूच ह्याच्यात जायला बघा. गेल्या वेळेस मी पडत होती, माझ्यावर हसत होतीस ना, यावेळेस आम्ही तुझ्यावर हसतो. बस डुली.
हा, नाही, गोवा दिसते आतमध्ये.
काढला. गुबा.
उडी मारली sir.
तुला जायचंय?
I am गार्टिंग.
Your गार्टिंग. आता भिजलाय आणि छत्रीत जातोयस.
थंडी लागते.
इकडे पण आहे.
खड्डे पडले आहेत सगळीकडे.
थांबा थांबा.
पाण्याचा आवाज येतोय की ढगांचा आवाज येतोय?
काय माहिती.
काय?
ह्याच्यात पण गेलीस खड्ड्यात. आता आपण कुठे जायचं पप्पा? हे इकडचं आठवतंय काय विघ्न्या?
माहितीये माहितीये, पण इथं नव्हतं आपण जास्त सरकत, खाली बघ अजून होतं.
अरे सरकत नाही, इथे बुडत होतास ना तू. आता इथे जायला रस्ता.
खाली पार्टी जायची.
चला खाली जाऊन भेटूया.
झालं नाही काय होत.
बसली. जा खाली.
तिथून अशी आहे तिथून. हा, तिथून अशी सरळ.
जा.
हा.
नाही, तुझा आवाज नाही आला, आवाज नाही आला.
नको येऊ दे.
जा.
गुळगुळीत आहे पाणी.
नाही.
लास्ट टाइम इकडेच पडलेली.
आता सुक्या सुक्यावरून ये ना पागल.
तिकड नाही, त्या साईड नाही आहे.
आता आपण दोघं जाऊ. आता मला कॉन्फिडन्स आहे. दोघं जाऊ शकतो.
तुझ्या अजून एक पर्सन वरती. अरे उद्या
सुक्यावरून जा, सुक्यावरून.
इधर एक पैर रख, इधर एक रख, इधर एक रख और ऊपर आ. चल.
हे दीदी, नंतर आमची व्हर्टिकल पण आहे.
1 2 3 गो.
दीदी ये, तू पण ये. ये ना, मजा.
हॅलो. ये इकडे.
डान्स करायसाठी उभी राहा ना.
ते वाला येत नाही पण मला.
अरे इथे दिसणार नाही गाडीत तर सरकतो इथून.
आता काहीतरी करायचं.
नाही येते काही. इथे खाली
चला जाऊया तिघांनी. म्हणजे आधी एकदा जाऊन बघू तर.
जाग.
चल. बाबा चल. चल. ए, तिकडे चला.
या, बघा दगड.
तू आता बाजूला हो. लागलं. चल परत. चल ना. चल ग. तिघांनी एकत्र येऊया.
बुवा आजी आपण
तिघांनी एकत्र. ए, जाऊ नका, थांब.
अरे जातोय मी.
ए, पकडून ठेव ना बापरे.
हा, चल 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 चल.
चला आता पुढे जाऊया.
हा, चल चल.
आता कुठे जाऊया?
खाली कोंडी.
चला कोंडीत चला आता खाली.
चला, जास्त वेळ कोण डुबून जातो बघूया. त्या हाईटपेक्षा मोठा उंच आहे ते. कोण बोललं एवढं दप्तर आहे? हो, एवढं.
म्हणून तुझं लास्ट टाइम पाय नव्हते पोचत, म्हणून तुझं लास्ट टाइम पाय नव्हते पोचत.
सगळी दगड. हा, तेव्हा छोटा होतो मी.
तू एवढाच होता.
दिसतेस तू जमिनीला चिपकलेली.
तशाच उभं राहू. किती खोल आहे? पाय पोचतो खाली? तू यावेळेसाठी प्रिपरेशन करून आलेला की गेल्या वर्षी तुला ह्याच्यात पोहता आलं नव्हतं म्हणून?
जलपरा.
हा, जलपरा. आम्हाला
ताच
खाली वरतूनच आला पाहिजे होतास का?
<laughs>
बसता बसता आता उभे.
केस बघ उभी राहिली आहे. दिसली.
बाबा बाहेर आले की त्याला. बघा आता आम्ही ते सगळं करून तिथे खाली आमच्या कोंडीवर आलो. आणि ही कोणते
काळा कातळ आहे, काळा कातळ आहे पूर्ण. अरे, काळा कातळ आहे.
हा काळा हात आहे पुढे.
दीड पुरुष खोल आहे ती वर.
हा ही 1.5 फूट खोल आहे.
दीड पुरुष.
मग 1.5 पुरुष म्हणजे
हा.
म्हणजे एक माणूस आणि एक माणसाचा
एक माणसावर, एक माणसावर.
अच्छा पुरुष.
लोक समजतात पण तुला नाही समजत.
मला नाही समजलं 1.5 पुरुष म्हणजे काय.
ते बघ तुझा तुझा रिलेटिव्ह आला बघ, बघ बघ.
काय?
माकड बघ, माकड, माकडा, माकड बघ.
अच्छा माकड पण आलेत आमच्या जोडीला. कुठे गेला?
अबे या साईडला.
आबा आहे आहे आबा आबा
ऐ!
आबा माकड.
ती माकडीन. मी तर माणूस आहे, माणूस आहे मी, माणूस.
तुमचा अर्थ माहित नाही पागल.
अरे मला वाटलं काहीतरी वेगळं असेल ते. आता आम्ही हे एवढं सगळं पार करून आलो, आता आम्हाला परत सगळं हे पार करून वरती जायचंय. आणि मगाशी हा गेलेला आतमध्ये तिथे, आणि लगेच बाहेर आला. भीती वाटली ना आतमध्ये. आता आम्हाला हे सगळं परत चढत घरी जायचंय. आणि आम्ही आमचा एक पार्टनर तिकडे वरतीच ठेवलाय, तिला आणली नाही खाली.
उसको डर लगता है.
हा ए तू सांग, तू मगाशी काय बोलायचं, हम लोग किधर आए हैं? बोल ना आता, बोल.
चला चला.
चला चला, बाय बाय.
आराली.
आता आमचं झालं सगळं, आता आम्ही रिटर्न घरी चाललोय. मगाची एनर्जी बघा आणि आताची एनर्जी बघा, सगळे पेंगले. मजा आली ए बॉडी बिल्डर.
हो, मला मजा आली.
आवाज आला का?
मगाशी तर एवढा बोलत होतास.
दमलोय आता, इसलिए मैं कुछ बोल नहीं पा सकता.
आम्ही यावेळेस तऊला थोडंसं मिस केलं,
थोडस.
थोडंसंच.
जास्त नाही, मी तर नाही आठवण पण नाही काढली मी.
नाही, ती आज कॉलेजमधून परत गेले फार्म हाऊसला.
हा भाऊ असून सुद्धा ती दुसरीकडे गेली एन्जॉय करायला.
आपल्याला दगा देऊन.
हा
अरे रिसॉर्टला जाणार
जा जा
15 तारखेला.
चला आता व्लॉग इथेच एंड करते.
उडायच्या शेंगा बघ तिथे. Bye bye.
Bye bye.
एवढी धापा टाकायची.
अरे आता चढण आहे, दमलो. पप्पांनी का काय माहिती सुकायला ना पप्पा.
ए, बाकीच्या दोन छत्र्या
आहेत.
नविता ताईकडे आहेत.
घरात पोहोचल्यावर हिला आठवण येते.
<laughs>
तुला वाटत असतं परत छत्री.
मी आलोच नसतो,
भांडा भांडा.
मी तिथूनच घरात गेलो असतो. समजलं का तुला?
आवाज आला काय तुझा परत?
चलो bye bye
हा हा, मग अशी थंडी लागत होती ना म्हणून.
आवाज आला तुझा परत?
आता थंडी नाही लागत आहे. <laughs> बोल, घाबरली? ए मयुरी दीदी,
नाही नाही तर नाही तर
कान बहिरे झाले.
कानात पाणी गेलंय.
bye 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 दीदी.
अन्न पाची. bye. <laughs>
नाही, काय का काय.